विलास वाठोरे वनांजी इथं उपस्थित झाल्यात, ज्यांनी भंते धम्मरत्न यांच्या मार्गदर्शनाखाली इथं मूर्ती दान केलेली आहे. अशा उपासिका ज्या हरदड्याला धम्म परिषद सुद्धा सुंदर भरवत असतात, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हैदराबाद पासून त्यांचं काम आहे. अशा प्रणिताताई कांबळे या ठिकाणावर पाईकराव आई उपस्थित आहेत, अभियंता आहेत, ज्या धम्म परिषदेच्या मुख्य आयोजक आहेत. अशा ॲडव्होकेट सेवाळकर आई एक महिला असून एवढं धाडसी काम करतात. महिला धम्म परिषद मागील वर्षापासून त्या भरवत आहेत आणि या भागामध्ये धम्माचा प्रचार प्रसार व्हावा, महिलांनाही ताकद आणि बळ मिळावं अशी भूमिका घेऊन सर्व अडीअडचणीवर मात करून त्या या भागामध्ये काम करतात. अतिशय रखरख असलेली ही भूमी, जसं आपण बाबासाहेबांच्या विषयी जेव्हा ऐकत असतो, माळ रानालाही सुगंध आला भीमा तुझ्यामुळे, तसं एक दिवस ही भूमी अशी सुगंधित भूमी होणार आहे पवित्र बुद्ध वचनाने, या महापुरुषांच्या वचनाने, की या जिल्ह्यातून, तालुक्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून लोक या ठिकाणावर महिला उपासक इथं उपस्थित राहतील. ऐतिहासिक भूमी झाल्याशिवाय राहणार नाही. तसा आजचा दिवस सुद्धा अतिशय पवित्र आहे. अठरा खंडाच्या बाबतीमध्ये जेव्हा काल मला एक जणांनी सांगितलं की भंतेजी, कारण मी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण महाधम्मध्वज महापदयात्रा काढली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ मी एक उल्लेख केला होता की नांदेड ही सुद्धा एक पवित्र भूमी आहे, कारण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे औरंगाबादला महा मिलिंद महाविद्यालयाच्या बांधकामाच्या निमित्ताने तिथं थांबले होते आणि तिथून परत हैदराबादला बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम सभा होती आणि औरंगाबादवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नांदेड मार्गे हैदराबादला गेले होते आणि ती तारीख होती अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास.
जेव्हा ते अठरा खंड वाचू लागलो तर ते इतिहास माझ्या डोळ्यासमोर आला की अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला नांदेड रेल्वे स्टेशनवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हैदराबादला गेले आणि परतीचा जो प्रवास होता त्यांचा तो होता एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणजे आज एकवीस जानेवारी आहे. आज म्हणजे बाबासाहेब आंबेडकर नांदेडमधून नांदेड रेल्वे स्टेशनवरून परतले होते. बाबासाहेब आंबेडकरांचे जे सहकारी होते, बाबासाहेब अठरा जानेवारीला एकोणीसशे एकोणपन्नासला जेव्हा हैदराबादला जात होते तेव्हा तत्कालीन काही चळवळीतली माणसं ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यासाठी नांदेड रेल्वे स्टेशनला गेली होती. पूज्य भदंत जिनरत्न थेरो यांच्या सहवासामध्ये मी राहिलो, तेही मला काही आठवणी सांगत होत्या. बरीच माणसं तिथं गेली, पण त्यांच्या सहकाऱ्यांनी बाबासाहेबांच्या सांगितलं की बाबासाहेब आराम करत आहेत, झोपलेले आहेत, येताना बाबासाहेबांचं दर्शन घडेल, बाबासाहेबांना आता डिस्टर्ब करू नये. आणि मग लोकांनी काही हार तुरे टाकले आणि तसेच परत आले. येताना तुम्हाला कदाचित संधी उपलब्ध होईल म्हणाले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतीक्षा करताना त्याच स्टेशनला काही इकडून तिकडून आलेली माणसं अठरा, एकोणीस, वीस तीन दिवस त्याच परिसरामध्ये होती वाट पाहत बाबासाहेब आंबेडकरांची. आणि एकवीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परतले तेव्हा सुद्धा बाबासाहेब स्टेशनला उतरले नाही, परंतु लोकांनी तेव्हाही बाहेरूनच असं म्हणजे दर्शन हात जोडले, बाबासाहेब बाहेर आले नव्हते, हार तुरे टाकले आणि बाबासाहेब म्हणजे गेले. परंतु बाबासाहेब प्रत्यक्ष रेल्वे स्टेशनला उतरले नाही किंवा प्रत्यक्ष बाबासाहेबांचं दर्शन त्यांना नांदेड स्टेशनला झालं. आजचा हा अतिशय पवित्र असलेला नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा हा दिवस आहे. उपासक उपासिकांनो, आजच्या या पवित्र दिनी कदाचित म्हणजे योगायोग आहे, शेवाळ्याचं काही पुण्यकर्म असेल आणि त्यांच्या चित्तामध्ये विरक्ती आहे. आम्ही पाहिलं जाणलं की भिक्खुनी होण्याचा त्यांचा मानस आहे, परंतु काही जबाबदारीमुळे त्या गृहस्थी जीवनात अडकल्या सध्या. ज्या दिवशी काही जबाबदाऱ्यातून मुक्त होतील, एक ना एक दिवस त्या सुद्धा भिक्खुनी बनून धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात करतील. कारण महिलांनी पुढाकार घेणं ही काळाची गरज आहे. बुद्धाच्या काळामध्ये महाप्रजापती गौतमी होती. महाप्रजापती गौतमीच्या चित्तात इच्छा उत्पन्न झाली की तिनं सुद्धा भिक्खुनी बनावं, परंतु बुद्ध काही म्हणजे महिलांना दीक्षा देत नव्हते.
आणि महाप्रजापती गौतमी एकटीच तयार झाली नाही, तिनं पाचशे महिला तयार केलेल्या होत्या भिक्खुनी बनण्यासाठी. आणि मग महाप्रजापती गौतमी बुद्धाला विनवणी करत होते, पण बुद्ध दीक्षा देत नव्हते. ही गोष्ट जेव्हा आनंदाला कळाली तेव्हा आनंदाकडे बुद्ध आनंद बुद्धाकडे जातात आणि भगवंताला प्रणाम करून याचना करतात आणि विचारतात की भगवान, काय म्हणे आपण महिलांना भिक्खुनीची दीक्षा देत नाहीत, आपण सुद्धा म्हणजे जसं काही लोक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र किंवा महिलांना तुच्छ समजत असतात, आपण सुद्धा त्याच विचाराचे आहात काय, आपलेही तेच विचार आहेत काय? तर मग असे जर विचार असतील तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? कारण बुद्धाला बोलण्याचं धाडस केवळ आनंदच करायचा, प्रश्न विचारण्याचं काम आनंदच करायचा होता, आनंदच करत होता. कारण आनंदाने बुद्धाला तशा आत टाकून बुद्धाचा तो सेवक बनला होता. तर मग बुद्ध म्हणतात की आनंदा, असा तथागतांच्या बाबतीमध्ये चुकीचा गैरसमज करून घेऊ नको, कारण तथागत अशा पद्धतीचा खालचा विचार कधीच करत नाहीत. अरे स्त्रियांच्या बरोबरीत का पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची क्षमता महिलांमध्ये सुद्धा आहे आनंदा. मग आनंद म्हणतात की आपण दीक्षा का देत नाहीत? की जी महाप्रजापती गौतमी आहे तिनं तुम्हाला आपल्या स्वतःच्या अंगावर पाजलेलं आहे, म्हणजे एक महिला आहे आणि आपण म्हणजे असा दुजाभाव का करताय, काही आठवणी करून देतात. तर तेव्हा आनंदाने बुद्धांना परावर्त केलं, बुद्धही त्या गोष्टीला तयार झाले आणि स्त्रिया पुरुषांपेक्षा कधीच कमी नाहीत हे बुद्धाने सांगितलेलं आहे. कारण जेवढे काही महापुरुष या पृथ्वी तलावर जन्माला आलेले आहेत ते सर्व महापुरुष मातेच्या महिलांच्या उदरातूनच जन्माला आलेले आहेत. बुद्धाने सांगितलं जेवढे चक्रवर्ती सम्राट या पृथ्वी तलावर जन्माला आलेले आहेत ते सर्व मातेच्या आईच्या उदरातूनच जन्माला आलेले आहेत आणि म्हणून महिला ही कधीही पुरुषांपेक्षा कमी नाही हे बुद्धाने आनंदाला त्या काळामध्ये सांगितलेलं आहे. राजा प्रसेनजित एकदा निराश झाला होता, कारण बुद्धाजवळ बसला, एका दूतानं काहीतरी कानात येऊन सांगितलं, राजाचा प्रसन्न असलेला चेहरा झरकन उतरला. तेव्हा बुद्धाने आपल्या बोधिचित्ताने त्याच्या चित्ताची अवस्था जाणली आणि राजा का दुःखी झाला हे सुद्धा बुद्धाने ओळखलं होतं. पण प्रसेनजित राजाला बुद्धाने विचारलं की म्हणाले की राजा, आताच तुझा चेहरा प्रसन्न होता, असा खिन्न दुःखी का झाला? तर तेव्हा तो म्हणाला की महाराज काय करू, मला अगोदर दोन मुली आहेत, आता तिसरी मुलगी झाली म्हणून माझ्या दूताने माझ्या कानात सांगितलं, त्यामुळे निराशा आली. तर तेव्हा बुद्धानं सांगितलं होते की राजा, अरे मुलापेक्षा मुलगी कधीही श्रेष्ठ असते. मुलगी दोन्ही घरचा दिवा तेवत ठेवत असते, त्याच्यामुळे निराशा येऊ देऊ नको, मुलीला कमी समजू नको. आणि मग बुद्धाने सांगितलं होतं की चक्रवर्ती सम्राट जरी असेल तरी सुद्धा ते आईच्या मातेच्या उदरातूनच जन्म घेत असतो. आणि आपण पाहतो बुद्धाचा जन्म सुद्धा जे बुद्ध झाले सिद्धार्थ गौतम एका मातेच्या महामायेच्या उदरातूनच म्हणजे त्यांचाही जन्म झालेला आहे. म्हणून महिला सक्षम आहेत. आज बाबासाहेब आंबेडकरांमुळे तर जास्त सक्षम झाल्या आता, म्हणजे आता महिला कमी नाहीत, आता पुरुषांपेक्षा जास्त धाडस महिला करायला आहे ना. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला आहेत. एकेकाळी पुरुष फक्त क्रिकेट खेळताना दिसत होते आपल्याला, है ना. आता महिलांची क्रिकेटच्या टीम तयार झाल्या. फुटबॉल महिला खेळत आहेत, फुटबॉल खेळत आहेत, क्रिकेट खेळत आहेत. राजकारणामध्ये आमदार खासदार पुरुष होते, मंत्री होते, महिला आमदार खासदार झाल्या, पंतप्रधान महिला झाल्या, राष्ट्रपती महिला झाल्या. आणि याचं सगळं श्रेय हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जात आहे. हे श्रेय महात्मा ज्योतिबा फुलेंना जात आहे, संत कबीरांना जात आहे. आणि सगळ्यात अगोदर ही बुद्धानं केलेली क्रांती आहे. आणि त्याच बुद्धांच्या विचारावर सर्व संत महापुरुष साथ जात आहेत. त्यांची विचारधारा त्याच विचारावर आहे. कारण एका पाठोपाठ एक एक महापुरुषांचा जन्म होत असतो आणि ही साखळी म्हणजे अशी चालत राहत. ती विचारधारा आज आपल्यापर्यंत आलेली आहे. त्याच्यामुळे महिलांनी हिमतीनं धाडसानं काम केलं पाहिजे. वेगवेगळ्या महिला आपल्या गेल्या वर्षी बऱ्याचशा वकील महिला इथं होत्या आपल्या, म्हणजे आज इथं अभियंता, इंजिनियर अभियंता आहे पाईकराव आहे ना, उषाताई नरंगलकर त्या अभियंता आहेत. म्हणजे महिला सुद्धा चांगल्या पदावर जाऊ शकतात. I S महिला आज आहेत, कलेक्टर आहेत महिला, बरोबर. एस पी महिला तुम्हाला बघायला मिळत आहेत, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला आपल्याला वेगवेगळ्या उच्च पदावर बघायला मिळतात. जज महिला सुद्धा झालेल्या आहेत आपल्या. त्यामुळं महिलांनी कधीही स्वतःला कमजोर समजू नये, मुलींनी स्वतःला कमजोर समजू नये. स्वतःमध्ये रमाई उतरवली पाहिजे, स्वतः सावित्री उतरवली पाहिजे, स्वतः यशोधरा उतरवली पाहिजे, महाप्रजापती गौतमी स्वतःमध्ये उतरवली पाहिजे आणि आपलं कल्याण घेऊन जगाच्या कल्याणासाठी आपण काम केलं पाहिजे. तर म्हणजे ही धम्म परिषद यशस्वी झाली आणि त्याच अनुषंगाने धम्म परिषद पुढे भविष्यात आणि वर्तमानातूनही काम करत आहे. शेवाळे आईने पुढाकार घेतला, त्यांच्या एका हाकेला तुम्ही सगळ्यांनी आव दिली आणि इथं उपस्थित झाला.
त्यांना कुठं काही कमजोरी येऊ नये, कारण पुरुषांनाही काम करताना बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो, महिलांना तर जास्त सामना करावा लागतो पुरुषांपेक्षाही. त्याच्यामुळं महिलांना कुठं कमजोरी येणार नाही, महिला आमच्या कुठं कमी स्वतःला समजणार नाहीत, आर्थिक बाबतीनंही कुठे त्यांना म्हणजे काही कमी पडणार नाही, याची सगळ्या उपस्थितांनीही काळजी घेतली पाहिजे. पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा जास्त मोठी धम्म परिषद आपली भरली पाहिजे, कारण एवढा पेंडॉल टाकणं, एवढा स्टेज उभा करणं, एवढं सिस्टम इथं आणणं, याला पैसा लागतो, पैशाशिवाय काही होत नाही. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना एक कळकळीची नम्रतेची एक सूचना आहे, एक आव्हान आहे की आपण प्रत्येकाने दहा रुपये, एक रुपया, शंभर रुपये, हजार रुपये जे आपल्या जवळ असेल ते या परिषदेमध्ये शेवाळ्यांना देऊन तुम्ही त्यांना सहकार्य करायचं आहे. जे जे दान करणारे असतील त्यांनी एकदा हात वर करा. शेवाळ्यांना या परिषदेसाठी पुरुषांनी सुद्धा, पुरुषांनी महिलांपेक्षा जास्त दान करायचं, कारण एक आपल्या समाजातली महिला एवढं धाडसानं हिमतीनं काम इथं इथं दोन मिनिटं थांबाय, कारण मी लगेच निघा इथं या समोर या वाठोळ्या इकडून या ठिकाणावर शेवाळ्यांना एक हजार रुपयाचं दान इथं आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा एकदा वाठोळ्यांसाठी. प्रत्येकाने आपला काही ना काहीतरी दानाचा सहभाग, आपला हिस्सा या परिषदेमध्ये असावा. त्यामुळे महिलांनी आणि पुरुषांनी दोघांनी सुद्धा इथं दान द्यायचं आहे. एक महापुरुष म्हणतो की देने वाले समाज में लाल पैदा होते हैं, ना देने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. एम एस सी बी अधिकारी पाटील ताईकडून सुद्धा इथं पाचशे रुपये दान दिलेलं आहे. प्रत्येकाने इथं दान द्यायचं आहे. मला एक उदाहरण आठवलं की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढं सक्षम बनवलेलं आहे. सावित्रीबाईची भूमिका बजावलेल्या शैलजाई विनायकराव लोणे यांनी किती पाचशे रुपये दान दिलेलं आहे. कीर्तने आई अनेक वर्षापासून, वयाच्या बावीसाव्या वर्षापासून त्या चळवळीत काम करतात, त्यांनी एक किती पाचशे पाचशे रुपये दान दिलेलं आहे. प्रत्येकाने दान दिल्याशिवाय इथून कुणी जाऊ नका. आपल्या धम्म परिषदेला यशस्वी करण्यासाठी आपण प्रत्येकाने दान दिलं पाहिजे. नाव सांगा तुमचं. सुरेश दत्तू लोणे मांडगी यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये दान दिलेलं आहे.
मानस साई, मानस साई सालपट.
मानस ससाई मानसाई सालपट किती आहे?
दोन हजार.
दोन हजार रुपये दान दिले त्या बाळाने, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
उषाताई नरंगल.
उषाई नरंगलकर अभियंता यांनी सुद्धा हजार रुपये एक हजार रुपये इथं दान दिलेलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. चला दहा मिनिटामध्ये कार्यक्रम करू आपण दानाचा. एक उदाहरण मी तुम्हाला देतोय. पुढे तीन वाजता एक नांदेडमध्ये मोठा कार्यक्रम आहे, महानगरपालिका आयुक्त आणि आम्ही तिथं विशेष अतिथी आहेत. नाव सांगा आई.
आई आली कुठे? सायाबाई रायपूर.
सायाबाई रायकूर यांच्याकडून पाचशे रुपये दान आलेलं आहे. तुम्ही टाळ्या वाजवा फक्त. चला.
त्यांनी दिले ते आपले
आ- खंडेराव विठ्ठलराव दिपके यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये दान आलेलं आहे. आपण तुम्ही सगळे काही जणांनी दान अगोदर दिले आहे म्हणता, शिवाय आपण जरा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
तुम्ही जोरात
उपासक उपासिकांनो, हा सुभाष वाघमारे यांच्याकडूनही पाचशे रुपये दान आलेलं आहे.
सुभाष वाघमारे.
टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे त्यांचंही.
इंग्लिश बोलायला.
एक आंधळा व्यक्ती एका नगरीमध्ये गेला आणि गेल्याच्या नंतर असा लोकांचा गराडा त्याच्या आजूबाजूला जमला आणि जमल्याच्या नंतर लोक विचार करू लागले. एका डायरीवर नाव लिहून घ्या आता, जे जे दान देतील एकदाच अनाउन्समेंट करतो त्यांची. हा, ताईकडे ज्यांना दान द्यायचं त्यांनी इथं नावाची नोंद करा, ते नाव एकदा डिक्लेअर करून देऊ आपण. नाव सांगा.
संगीता रुमाले पाचशे.
संगीताताई रुमाले पाचशे रुपये यांनी फोन पे द्वारे त्यांना दान दिलेलं आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा. ज्यांना दान द्यायचे तिथं रजिस्टरला त्यांच्याकडे नोंद करा. आता जाता जाता एकदा तुमच्या नावाचे अनाउन्समेंट करून टाकतो. हे उदाहरण जरा कान लावून ऐका माझ्याकडे, है ना. एक आंधळा व्यक्ती एका नगरीमध्ये आला आणि आल्याच्या नंतर लोकांचा खूप गराडा तिथं जमला. राजा आपल्या राजवाड्यातून पाहत होता, आपल्या एका सेवकाला पाठवला आणि म्हणे, अरे तिथं काय चाललंय म्हणे, का लोक जमलेत, जरा बघून ये. त्यानं बघून आला, परत राजाला सांगितलं की म्हणे महाराज, त्या ठिकाणावर एक असा आंधळा माणूस आहे की तो भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानातल्या सगळ्या गोष्टी ओळखत असतो. भूतकाळात काय घडलं, भविष्यकाळात काय घडणार आहे, वर्तमानामध्ये काय घडणार आहे आणि कोणतीही वस्तू तो म्हणजे हात लावून पाहिलं की ते ओळखतो, ही वस्तू आहे म्हणून. राजा म्हणे, अरे अंधा तो बहुत हुशार दिखता है, उसको अपने राजवाड़े में लेके आओ. त्या आंधळ्याला आपल्या राजवाड्यात महालात घेऊन आणलं. आणल्याच्या नंतर राजा म्हणाला, क्यों बे अंधे, तू सचमुच होशियार है क्या? ते म्हणे, महाराज जी. तो तू कौन सी बात पहचानता है? ते म्हणे, भूत, भविष्य और वर्तमान के तीनों भी बातें मैं पहचानता हूँ. बोले. राजा म्हणाला, ठीक है, अरे वहां से जरा कुछ कंकड़ हिरे लेके आओ म्हणे. आणि ते हिरे कंकड एकत्रित केलेले होते, ते असे आंधळ्याच्या पुढे टाकले मिक्स करून एकदम आणि आंधळ्याला सांगितलं की आंधे, इसमें से कंकड़ कौन से है और हिरे कौन से है, जरा पहचान. आंधळा बसला आपला मांडी घालून, डोळे आंधळे आहेत, दिसत नाही. हातानं चाचपत होता, एक उचलायचा, दाताखाली ठेवायचा, चावल्यासारखं करायचा, एका बाजूला ठेवायचा, परत दुसरा उचलायचा, दाताखाली ठेवायचा, एका बाजूला ठेवायचा. असं करत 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 त्यानं हिरे एकीकडे केले आणि ते दगड कंकड जे होते ते एकीकडे केले. राजानं पाहिलं ते, अरे म्हणे, ये अंधा बहुत सचमुच होशियार है बोले, इसने हीरे अलग अलग कर दिए, कंकड़ अलग अलग कर दिए. बोले, मैं बहुत खुश हो गया हूँ. बोले, ये अंधे को इस मेरे खुशी में एक छटाक चावल, एक छटाक दाल और एक छटाक शक्कर दे दो. बोले, मैं बहुत खुश हो गया हूँ. बोले, क्योंकि अंधा बहुत होशियार है. बोले, इसको एक छटाक चावल, एक छटाक दाल और एक छटाक शक्कर दे दो. बोले, मेरे खुशी में अभी इसको घोड़े के तबेले में लेके चलो. बोले, घोड्याच्या तबेल्यामध्ये तिथं घेऊन गेले. तिथं एक जरा असा वाळला चिळला घोडा एक होता तबेल्यामध्ये. त्या आंध्याला राजा म्हणाला की आंधे, ये घोड़े ने बचपन में किसका दूध पिया था, ये जरा पहचान ले, तू भूत, भविष्य और वर्तमान की बात को तो जानता है. त्या आंधळ्यानं त्या घोड्याच्या पाठीवरून असा हात फिरवला, एक दोन वेळेस असा हात फिरवला, पाठीवरून फिरवला आणि म्हणे, महाराज, ये घोड़े ने बचपन में भैंस का दूध पिया था म्हणे. अरे, राजा परेशान झाला, म्हणे, सचमुच इस आंधे ने पहचान लिया, बचपन में इस घोड़े की माँ मर गई थी तो इसको भैंस का दूध पिला पिला करके बड़ा कर दिया है. अरे, मैं बहुत खुश हो गया हूँ बोले इस अंधे के इस पहचान पर, तो मेरे खुशी में इसको एक छटाक चावल, एक छटाक शक्कर और एक छटाक दाल दे दो. बोले. त्याला परत एक छटाक तांदूळ, एक छटाक चावल, एक छटाक साखर आणि एक डाळ दिली. त्याच्यानंतर राजाला राजा त्याला म्हणाला की चल अंधे, अभी चल, अपने महल में चलो. बोले, अभी एक बात बता. बोले, मैं तुझे आखिरी सवाल पूछता हूँ कि मैं किस सम्राट का पोटा हूँ बोले, किस राजघराने से हूँ?
ये जरा पहचान ले बोले. आंधळ्यानं एक क्षणाचाही विचार नाही केला. महाराज म्हणे, आप किसी राजा के पोटे नहीं है, किसी राजघराने से नहीं है बोले, आप तो फकीर के पोटे है बोले. असं म्हणल्याच्या नंतर राजाला लय राग आला त्याचा. आता राजाला राग आला, त्याची मुंडकी उडव असं वाटत होतं त्याला. परंतु राजाला वाटलं की अरे, या आंधळ्यानं दोन गोष्टी ओळखल्यात बरोबर, आता हे खरं आहे की खोटं आहे काय माहीत. त्याच्यामुळं पळत पळत आपल्या म्हाताऱ्या आईकडे गेला आणि म्हणतो की माँ, ये बता, मैं किस राज घराने से घराने से हूँ, मैं किसकी संतान हूँ, किस राजा का पोटा हूँ, ये जरा बता म्हणे. त्याची आई म्हणाली, बेटा, हमारी अपनी कोई संतान नहीं थी, एक फकीर हमारे दरबार के सामने आया था, हमारी कोई अपनी संतान नहीं थी, इसके लिए तुझे गोद में लिया है और तुझे पाल पोस के बड़ा किया है. लगेच राजा पळत पळत गेला आणि त्या आंधळ्याचे पाय धरले आणि त्याला म्हणे की आंधळे, ये कैसे मुझे पहचान लिया है कि मैं फकीर का पोटा हूँ? महाराज, ये तो मैंने दूसरे बार ही प- पहचान लिया था कि आप किसी राजा के पोटे नहीं, फकीर के हो, क्योंकि जब मैंने हीरे अलग कंकड़ अलग कर दिए, कोई राजा सम्राट होता था तो मेरे को जवाहरात हीरे दे देता था खुशी में. आप क्या बोल रहे थे कि अरे, मैं बहुत खुश हो गया हूँ, इसको एक छटाक दाल, एक छटाक चावल, अरे एक छटाक शक्कर दे दो. तो मैं बोला कोई राजा के बात में कोई गलती हुई होंगी, दूसरे बार सुधर जाएगा. जब घोड़े की पहचान कर ली मैंने, तब भी आप बोल रहे थे कि अरे, मैं बहुत खुश हो गया हूँ, इसको एक छटाक चावल, एक छटाक दाल और एक छटाक शक्कर दे दो. तो मेरा पूरा विश्वास हो गया था कि ये किसी राजा का पोटा नहीं, ये किसी फकीर का ही पोटा होगा, इसके लिए छोटी बात करता है. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी राजा बनवलेलं आहे, भिकारी नाही, बरोबर? बाबासाहेब आंबेडकर मिलिंद महाविद्यालयामध्ये जेव्हा असताना दोन चार मुलं गाढवावर बसत होते आणि पडत होते. बाबासाहेबांनी पाहिलं, लालबुंद झाले, रागाने लालबुंद झाले, हातात छडी होती. आले बाबासाहेब आंबेडकर, सन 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 मारलं त्या दोन चार पोरांना पाठीमध्ये आणि बाबासाहेब स्वतः ढसा ढसा रडत होते. आणि बाबासाहेब म्हणत होते की अरे, मी स्वप्न पाहतोय तुम्हाला हत्तीवर बसवण्याचं आणि तुम्ही काय गाढवावर बसण्याचं स्वप्न पाहता? बाबासाहेबांचे स्वप्न वरचे होते. बाबासाहेबांनी आपल्याला राजासारखं जीवन दिलेलं आहे जगण्याचं. आपण राजासारखं जगलं पाहिजे, राजासारखं वागलं पाहिजे. ऊंची सोच ऊंची पसंत. आपले विचार उच्च दर्जाचे असले पाहिजे आणि आपलं राहणीमान उच्च दर्जाचं असलं पाहिजे. खिशात हात घातला की हजार रुपयेच निघले पाहिजे.
छटाक डाळ छटाक चावल. दिवस बदलले आपले. ठीक आहे, काही परिस्थितीनं रंजले गांजलेले असतील. जेव्हा परिस्थिती चांगली होईल, दान देण्यानं माणूस गरीब होत नाही, भिकारी होत नाही. दान देणारा माणूस श्रीमंत आणि श्रीमंतच होत राहील. त्याच्यामुळे या धम्म परिषदेला आपण आपल्या कुवतीनुसार एक रुपयापासून हजार असतील, पाच हजार असतील, <clears throat> जे काही तुम्हाला दान देता येईल ते आपण दान द्यावं आणि शेवाळकर आईची हिंमत वाढवावी. पुढच्या वर्षी याही पेक्षा चांगली परिषद होईल अशी आशा बाळगतो. पुढे तीन वाजता एक कार्यक्रम आहे, त्यामुळे मी आपली या ठिकाणावर रजा घेत आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो. शेवाळे आई त्यांचंही मंगल हो. प्रणिताताई कांबळे यांनी भंते धम्मरत्न यांच्या माध्यमातून बुद्धाची सुंदर मूर्ती दिलेली आहे. पाईकरावताईने त्यांना मदत केलेली आहे. आपल्या सर्वांचं मंगल व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं. इथं थांबतो. साधू साधू साधू.